पती पत्नीचे न पटणे आणि पूजेमध्ये मन का रमते? स्वामी समर्थ विचार. संसार म्हणजे सुखदुःखाचा सागर. पण जेव्हा याच संसारात दोन मनांची ताटातूट होते, पती पत्नीचे विचार टोकाचे विरुद्ध होतात, तेव्हा एक प्रश्न अनेकांना पडतो. पती पत्नीचं घरी पटत नसलं की दोघांपैकी कोणीतरी एक जास्त पूजा का करू लागतो? त्यांचं मन, त्यांचं प्रेम अचानक देवघराकडे का वळतं? देवाजवळच त्यांना शांती का मिळते? आज आपण साक्षात श्री स्वामी समर्थांचे विचार या गहन विषयावर जाणून घेणार आहोत. स्वामी समर्थांचे विचार. स्वामी समर्थांनी जीवनाच्या प्रत्येक पैलूवर मार्गदर्शन केले आहे. त्यांच्या मते जेव्हा घरात मतभेद असतात, तेव्हा जास्त पूजा करण्यामागे एक खूप मोठा भावनिक आणि आध्यात्मिक ट्विस्ट दडलेला असतो. ट्विस्ट याला पळवाट म्हणण्याऐवजी स्वामींनी याला ऊर्जेचे रूपांतरण, एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन म्हटले आहे. नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे. जेव्हा पतीपत्नीचे सतत खटके उडतात, तेव्हा घरात तणाव म्हणजे स्ट्रेस आणि नकारात्मक ऊर्जा म्हणजे निगेटिव्ह एनर्जी खूप वाढते. ज्या व्यक्तीचं मन जास्त दुखावलेलं असतं, ती व्यक्ती नकळतपणे या नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेत बदलण्याचा मार्ग शोधते. देवपूजा म्हणजे मानसिक आधार. स्वामी म्हणतात, देवपूजा ही फक्त कर्मकांडासाठी नसते, ती मानसिक आधार असते. जेव्हा संसारात आपले बोलणे, आपले विचार कोणी ऐकत नाही, तेव्हा भक्त आपले सर्व दुःख, आपला सर्व ताण देवाजवळ बोलून मोकळा करतो. शांतीची गरज. देवपूजा, जप, ध्यान केल्याने व्यक्तीला संसारातील वादविवादांपासून तात्पुरता दिलासा आणि आंतरिक शांती मिळते. त्या व्यक्तीला जाणवते की जगात कोणीतरी आहे जो माझा आहे आणि माझ्यावर प्रेम करतो. स्वामींचा संदेश. स्वामी समर्थ सांगतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हीच श्रद्धा त्या व्यक्तीला संसारातील चढ उतार सहन करण्याची शक्ती देते. तो किंवा ती पूजा फक्त देवासाठी करत नाही, तर स्वतःच्या मनाला सावरण्यासाठी करत असतो. हे प्रेम देवाकडे वळवून ती व्यक्ती घरात शांतता टिकवण्याचा प्रयत्न करते. समारोप आणि प्रश्न. थोडक्यात सांगायचं झाल्यास, घरात न पटणारे संबंध आणि देवघरात मन रमणे ही एका अशांत आत्म्याने केलेली शांततेसाठीची धडपड आहे. पूजा ही त्या व्यक्तीसाठी आध्यात्मिक थेरपी ठरते, जिथे संसारातील दुःखावर विरक्तीचं लेपन होतं. म्हणून जर तुमच्या घरात कोणी जास्त पूजा करत असेल, तर त्यामागे त्याची वेदना आणि शांतता मिळवण्याची तीव्र इच्छा दडलेली असू शकते. तुम्ही काय सांगाल? प्रश्न. तुमच्या मते पती पत्नीचे न पटणे आणि जास्त पूजा करणे यामागे केवळ शांतीची इच्छा असते की घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचा प्रयत्न असतो? तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.